नमस्कार, KHARA SAMNA NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत. पैठण शहरातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये नुकतीच KHARA SAMNA NEWS चॅनलच्या टीमने भेट दिली. याप्रसंगी मोटार मेकॅनिकचे कोर्स व एकूणच या संस्थेत देण्यात येणाऱ्या प्रशिक्षणाबाबत विद्यार्थी व ते येथील शिक्षक, प्राचार्य यांच्याशी संवाद साधला असता विद्यार्थी व प्राचार्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया आम्ही KHARA SAMNA NEWS चॅनलच्या प्रेक्षकांसाठी देत आहोत त्यांच्याच शब्दात. वृत्तसंकलनासाठी पत्रकार बाबासाहेब गायकवाड यांनीही सहकार्य केले. आपल्या परिसरातील अशाच नवनवीन बातम्या नियमित बघण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट. धन्यवाद.
मी पैठण येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये आलेलो आहोत. तर सर, आपल्याकडं कुठकुठले ट्रेड शिकवले जातात आणि आपले विद्यार्थी इथून शिकून गेल्यानंतर कुठल्या अशा चांगल्या ठिकाणी आहेत याच्या बाबतीत सविस्तर माहिती द्या.
आपल्याकडं जवळ 13 ट्रेड आहेत. इलेक्ट्रिशियनच्या 2 युनिट आहेत, फिटरच्या 2 युनिट आहेत, टर्नरच्या 2 युनिट आहे, मोटर मेकॅनिक एक, ट्रॅक्टर मेकॅनिक, कार्पेंटर एक, पेंटर जनरल, मेसन असे वेगवेगळे ट्रेड आहेत आपल्याकडं. यावर्षी ॲडमिशनला जे तर आपल्याकडे 192 विद्यार्थी आहेत, म्हणजे 8 ट्रेडच्या जागा आहेत. त्यासाठी जे 692 विद्यार्थ्यांची आजची पोझिशन आली, 692 विद्यार्थ्यांनी आपल्याकडनं कन्फर्म केलेलं आहे. आणि ITI pass केल्यानंतर पोरांना 100% प्लेसमेंटची शाश्वती आहे. याचबरोबर आम्ही प्रशिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांना जे तर बजाज मेंटेनन्स सिस्टीम यामध्ये सगळ्या ITIच्या पोरांना आम्ही 9 मॉडेलचे ट्रेनिंग दिलेलं आहे. त्याचबरोबर सिलेबसमध्ये असणारा ऑन जॉब ट्रेनिंग, म्हणजे आम्ही OJT म्हणतो, OJTमध्ये 100% विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या कंपन्यामध्ये प्रशिक्षण घेऊन त्यांनी अनुभव घेतलेला आहे. त्याचबरोबर आपली एक DSTची बॅच आहे, म्हणजे ड्युएल ट्रेनिंग सिस्टीम, त्यामध्ये फिटरच्या विद्यार्थ्यांना 3 महिने पवन इंजिनिअरिंगमध्ये आपण टाकतो, म्हणजे त्यांनी 3 महिने फर्स्ट इयरला, 3 महिने सेकंड इयरला. आता उद्या आमची DSTची बॅच पूर्ण होत आहे, त्यांचे 3 महिने पूर्ण होतील. असे वेगवेगळे त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी आपण वेगवेगळे करिअर शिबिर, मार्गदर्शन शिबिर असे किंवा व्याख्यात्यांना आपण बाहेरून बोलवतो आणि ज्यामध्ये विद्यार्थ्यांना आणि इंडस्ट्रीच्या लोकांचं कॉर्डिनेशन करून विद्यार्थ्यांना चालू जगामध्ये काय चालू आहे सध्या इंडस्ट्रीमध्ये, म्हणजे त्या संदर्भात विद्यार्थ्यांना माहिती होती. आणि इथला विद्यार्थी 100% प्लेसमेंट होती. बरेच विद्यार्थी बाहेरही गेलेले आहेत. मध्ये एक आमच्याकडं जपानला गेलेला एक विद्यार्थी आलेला होता. म्हणजे
आणि असं काय आहे का कुठल्या ट्रेडला जास्त मुलं पसंती देतात?
नाही, पसंती आता स्पेशली आपण सध्या तर सगळ्याच आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळ्याचमध्ये इलेक्ट्रिशियन वायरमनलाही पहिली पसंती पोरं देतात आहे. पण सगळ्याच ट्रेडमध्ये जो विद्यार्थी आहे त्याला 100% प्लेसमेंट, काम करणाऱ्या विद्यार्थ्याला कधी अडचण येणार नाही आहे, म्हणजे त्याला 100% प्लेसमेंट राहीलच विद्यार्थ्याला.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.
त्याचबरोबर आमचं जे तर
बोला बरं.
कॅम्पस एंट्रीमध्ये बजाजमध्ये मोटर मेकॅनिकचे 14 विद्यार्थी आणि परवा आमच्याकडं ग्रँड मास्टरची कंपनी आली, त्यांचे आज रिझल्ट येईल, म्हणजे त्याच्यातही 5-6 पोरं फिटरची बॅचचे लागू शकतात. आणि आता भविष्यात आम्ही एक शिकाऊ उमेदवारीचा म्हणजे एम्प्लॉयमेंट ऑफिसकडनं आमच्याकडे एक कॅम्प घेणार आहे आम्ही विद्यार्थ्यांसाठी. मध्ये आपण कंपनीच्या याच्याकडनं म्हणजे इलेक्ट्रिशियन, वायरमन, वेल्डर आणि मोटर मेकॅनिकच्या विद्यार्थ्यांना ई व्हिकलचं ट्रेनिंग दिलं. त्याचबरोबर येथील शिक्षकांनाही म्हणजे इलेक्ट्रिशियन, वायरमन, मोटर मेकॅनिक, वेल्डरच्या शिक्षकांना आपण ई व्हिकलचं ट्रेनिंग दिलं. त्याचबरोबर आम्हाला PD light जी कंपनी आहे, PD लाईटने आम्हाला CSRमध्ये काही हँड टूल्स, काही साहित्य आम्हाला CSR ॲक्टिव्हिटीजमध्ये त्यांनी संस्थेसाठी डोनेट केलेले आहेत. ते बाहेर आपण पोस्टर लावलेले तुम्हाला दिसतील.
हां, तुझं नाव काय?
माझं नाव अभिषेक राज मुंडाळकर.
अच्छा, कुठल्या वर्षाला शिकतोय?
सर, मी यांत्रिक मोटार गाडीमध्ये शिकत आहे.
थोडं आवाज थोडा.
यांत्रिक मोटार गाडी.
अच्छा, काय शिकला तू आतापर्यंत?
सर, जे सिलेबसमध्ये आहे ते.
बरं, आता जी ज्या समोर जी स्कोडा गाडी आहे, तर त्या गाडीमध्ये तुला काय असं माहिती मिळाली, शिकायला भेटलं?
हो. सर, सध्या तर ती आम्हाला म्हणजे काय आमच्या ट्रेडला डिफॉल्ट म्हणून दिलेली. त्यात आता जे जे आमच्या सिलेबसमध्ये आहे तेवढं आम्हाला त्यात शिकण्यात मिळालं आहे.
हां, आणि गाडी चालू आहे का ती?
गाडी चालू कंडिशनमध्ये नव्हतीच ती.
देताना त्या तशी दिली, म्हणजे एवढं मोठं कंपनीनं अशी गाडी दिली तुम्हाला?
देतानीच नव्हती. आता सर, ते कंपनीचा आणि ते नाही का ITIचं ते काय झालं असेल त्यांचं ते, बाकी आम्हाला काही माहिती नाही. पण आम्हाला जेवढं माहिती आहे किंवा ती डिफॉल्ट कंडिशनमध्येच आम्हाला.
तुझं नाव?
माझं नाव सर विजय सुनील तिजोरे, मी चनकवाडीचा आहे.
हां हां.
तर आम्हाला सरांनी आम्हाला ड्रायव्हिंग टेस्ट पण सांगितले, शिकवली. चालू सिलेबस चालूच सर आज.
मग याची गाडी आहे, मग फक्त स्कोडावरच शिकवतात का आणखी गाड्यावर पण?
नाही सर, स्कोडा बंद आहे ती सर. सुमोवर चालू आहे सर प्रशिक्षण चालू.
मग ते समोर सगळे पार्ट आहेत का?
हो सर, सगळे पार्ट चालू आहे सर.
सगळे चालू आहे ती गाडी? अच्छा.